सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एअर कंडिशनचे किंवा एसीचे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होतात आणि एसी मध्ये काय काळजी घ्यायची याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आजकाल आपण पाहतोय ऑफिसमध्ये, घरी, ट्रेनमध्ये, एरोप्लेनमध्ये सगळीकडेच एसी आहेत आणि सगळेजण एसीचा खूप वापर करतायत. एसीमुळे तात्पुरतं बरं वाटतं आहे, तापमान कमी झाल्यामुळे शरीराला एक प्रकारचा थंडावा मिळत आहे, रिलॅक्स वाटतंय. परंतु हे बरं वाटणं किती तात्पुरतं आहे. लॉंग टर्म मध्ये या एसीचे आपल्या शरीरावर खूप मोठे दुष्परिणाम होतात, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्या शरीराचं थर्मोस्टॅट नावाचं एक मेकॅनिझम आपल्या शरीरामध्ये कायम ऍक्टिव्हेट असतं. थर्मोस्टॅट म्हणजे काय, तर आपल्या शरीराचं जे तापमान 37 डिग्री सेल्सिअस असतं ते 37 डिग्री सेल्सिअस तापमान कायम मेंटेन करण्याचा शरीर प्रयत्न करत असतं. ज्यावेळी तुम्ही एखाद्या गरम वातावरणात असता आणि ते टेम्परेचर 37 डिग्री पर्यंत पेक्षाही जास्त असतं, त्यावेळी शरीर प्रयत्न करत असतं की ते तापमान 37 डिग्रीवर ठेवण्यासाठी. तसंच ज्यावेळी तुम्ही एखाद्या थंड वातावरणात असता त्यावेळी देखील शरीराची प्रक्रिया चालू असते की आपल्या शरीराचं तापमान 37 डिग्री सेल्सिअस इतकं राहील, जेणेकरून आपल्या शरीराचे जे बाकीची कार्य आहेत ती व्यवस्थित चालू राहतील. त्यालाच थर्मोस्टॅट मेकॅनिझम असं म्हटलं जातं. शरीराचं थर्मोस्टॅट असं याला म्हटलं जातं. ज्यावेळी आपण एसीचा वापर करतो, ज्यावेळी आपण एसी रूम मध्ये असतो, त्यावेळी आजूबाजूच्या वातावरणाचं टेम्परेचर अगदी कमी असतं आणि आपल्या शरीराचं टेम्परेचर मात्र कायम 37 डिग्री सेल्सिअस ठेवणं शरीराला आवश्यक असतं त्याची कार्य व्यवस्थित चालण्यासाठी. त्यामुळे शरीर अशा थंड वातावरणात अधिक मेहनत घेत असतं शरीराला गरम ठेवण्यासाठी. आणि ज्यावेळी शरीर ही मेहनत घेत असतं त्यावेळी तुमच्या रक्तवाहिन्यांवर, तुमच्या हृदयावर एक प्रकारचा ताण येत असतो टेम्परेचर मेंटेनन्ससाठी. आणि ज्यांना हृदयविकाराचा आधीच काही त्रास आहे त्यांना अधिक धोका असतो अशा वेळी हार्ट अटॅक येण्याचा. त्यामुळे एसी मध्ये आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या आकुंचन पावल्या जातात किंवा प्रसरण पावल्या जातात आणि या आकुंचन प्रसरण सतत होत गेल्यामुळे आपल्या शरीराला आपल्याला रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो, रक्तदाबाचा, बीपीचा त्रास होऊ शकतो जे लोक कंटिन्यू एसी मध्ये असतात दिवसातले. आता एसी मध्ये तासभर बसलं तर लगेच बीपीचा त्रास चालू होईल का किंवा लगेच हृदयावर परिणाम होईल का, तर नाही. जे लोक वर्षानुवर्ष दिवसातले 8-8, 9-9 तास चिल्ड एसी मध्ये म्हणजे 17 डिग्री सेल्सिअस, 20 डिग्री सेल्सिअस तापमानात काम करतात त्यांना याचा धोका अधिक आहे. जर तुम्ही तासभर बसत असाल, टेम्परेचर 24-25 पर्यंत ठेवत असाल तर तितकासा धोका उद्भवत नाही, परंतु अधिक काळ अधिक कमी तापमानात काम केल्यामुळे हृदयावर ताण येण्याचा धोका संभवतो. तसेच त्वचेचे जे विकार असतात ते देखील या एसी मध्ये काम केल्याने वाढतात. ते कसे? तर आपल्या त्वचेतला एक कोरडेपणा येतो, कारण एसीच्या हवेमध्ये मॉइश्चर नसतं, आर्द्रता नसते, त्यामुळे त्वचेला कोरडेपणा येतो आणि त्वचेला कोरडेपणा आल्यामुळे सोरायसिस सारखे अनेक छोटे मोठे त्वचारोग तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळे त्वचारोगाचा धोका एसी मध्ये काम करणाऱ्या लोकांना अधिक असतो. तसंच एसी मध्ये जर तुम्ही काम करत असाल तर सायनसायटिस किंवा कोल्ड, कफ, फीवर यासारखे त्रास देखील तुम्हाला सारखे होताना आढळतात, कारण एसी मध्ये काम केल्याने आपली इम्युनिटी पॉवर किंवा प्रतिकार क्षमता जी शरीराची असते ती कमी होत असते आणि प्रतिकार क्षमता कमी झाल्यामुळे कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन्स तुम्हाला लवकर होतात आणि त्या इन्फेक्शन मधून बाहेर पडण्यामध्ये तुम्हाला त्रास होऊ शकतो. सर्दी, कफ याचं रूपांतर पुढे ब्रोंकायटिस मध्ये देखील होऊ शकतं आणि ब्रोंकायटिस मधून क्युअर होणं हे अवघड असतं. त्यामुळे श्वसनाचे त्रास देखील तुम्हाला याच्यामुळे होऊ शकतात. इम्युनिटी कमी होणे म्हणजे प्रतिकार क्षमता कमी होणे हा त्रास देखील होऊ शकतो. तुमच्या सांध्यांना, तुमच्या जॉईंट्सला, मसल्सला एक प्रकारचं पेन होणं किंवा संधिवाताचा त्रास चालू होणं हे देखील एसी मध्ये बसल्यामुळे होतं, कारण आपल्या सांध्यांना देखील असंच टेम्परेचरशी ऍडजस्ट करून घ्यावं लागतं. ॲक्लमटायझेशन ज्याला म्हणतात, आजूबाजूच्या टेम्परेचरमध्ये देखील आपल्या शरीराला, आपल्या सांध्यांना जो टेम्परेचर ऍडजस्ट करताना त्रास होतो, त्यामुळे आपल्याला सांध्यांचे त्रास देखील अशा वातावरणात सतत राहिल्याने होऊ शकतात. त्यामुळे संधिवात, सांधे दुखणे यासारखे त्रास देखील आपल्याला एसी मध्ये जर आपण सतत राहिलो तर होऊ शकतात. एखाद्या बंद रूम मध्ये जर आपण एसी लावून 7 ते 8 तास बसत असू तर त्या रूम मधील, त्या खोलीतील ऑक्सिजनची पातळी देखील हळूहळू कमी होते, जी आपल्या <clears throat> आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी घातक आहे. बॅक्टेरिया, फंगाय या प्रकारचे इन्फेक्शन म्हणजे एसीचे फिल्टर जर साफ केलेले नसतील तर मायक्रो ऑर्गॅनिझमचा वावर तिथं अधिक प्रमाणात असतो आणि बॅक्टेरिया, फंगाय आपले जे त्या एसी मध्ये आहेत ते आपल्या शरीरावर आक्रमण करू शकतात. त्यामुळे इन्फेक्शनचा धोका एसी रूम मध्ये अधिक असतो. अशा प्रकारे या एसीचे आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम आहेत. त्यामुळे एसीचा वापर जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करा, जेवढा वापर टाळता येईल तेवढा टाळा. जिथे अगदीच गरज आहे तिथेच एसी वापरा. एसी वापरल्याने पर्यावरणाचं देखील खूप नुकसान होत असतं. कार्बन डायऑक्साईडचं हवेतील प्रमाण वाढत जातं, ग्लोबल वॉर्मिंगचा धोका उद्भवतो. त्यामुळे एअर कंडिशनचा, एसीचा वापर जेवढा टाळता येईल तेवढा टाळा आणि नैसर्गिक हवेत बसण्यावर, नैसर्गिक हवेत काम करण्यावर भर द्या. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.